D News Marathi, आपलं शहर, आपली बातमी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीच्या निमित्ताने येवला शिवसृष्टी येथे बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता शिवशौर्य गाथा हे संगीतमय महानाट्य व त्यानंतर भव्य फायर शोचे आयोजन करण्यात आले. या सोहळ्यास राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांची प्रमुख उपस्थिती असणार असून मराठी चित्रपट मालिकेतील कलावंत संगीतमय महानाट्यातून छत्रपती शिवाजी महाराज यांची शिवशौर्य गाथा उलगडणार आहेत. या सोहळ्यास नागरिकांनी बहुसंख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आमदार पंकज भुजबळ यांनी केले आहे. या महानाट्याचे सादरीकरण प्रकाश भागवत यांच्या दिग्दर्शनाखाली होणार असून यासाठी मराठी चित्रपट मालिकेतील नामवंत मराठी कलाकार पंढरीनाथ कांबळे, संदीप गायकवाड, अजय तपकिरे, चेतना भट, विश्वजित फडके, राधा सागर, मयुरा पलांडे, गौरी देशपांडे, रवी कुलकर्णी, भैरव मिस्त्री हे सादरीकरण करणार आहे. अतिशय भव्य दिव्य संगीतमय महानाट्यातून महाराष्ट्राचे आराध्य दैवत युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज यांची शिवशौर्य गाथा उलगडली जाणार आहे. तसेच कार्यक्रमाच्या शेवटी नेत्रदीपक फायर शो होणार आहे.